नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करत आहे. शिक्षकांसाठी मोठी बातमी, आत्ताच्या घडीचे मोठे अपडेट. तर शासन निर्णय निर्गमित दिनांक 12 एप्रिल 2025. चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. शालेय शिक्षकांच्या संदर्भात शासन स्तरावरून मोठी बातमी. मोठ्या बातमीच्या संदर्भात शासनाकडून शासन निर्णय निर्गमित, तर याचा फायदा मिळणार शिक्षकांना. चला तर पाहूया शिक्षकांना काय फायदा मिळणार. या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करतो आहे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, अत्यंत महत्त्वाच्या बातमीचे स्पष्टीकरण करतो आहे. शिक्षक संवर्गाचे वरिष्ठ व निवड श्रेणी संदर्भात शालेय शिक्षण विभागामार्फत दिनांक 11/4/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे, ज्यामध्ये विविध सूचना निर्देशित करण्यात आल्या आहेत. सदर प्रशिक्षणाचे नियोजन आणि सदर नियंत्रणाची जबाबदारी ही राज्य शैक्षणिक प्रशिक्षण संस्था किंवा परिषदेकडे सोपवण्यात आली आहे, म्हणजे डाएट कडे सोपवण्यात आली आहे. तसेच या करिता सदर पोर्टल वर सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेल्या बाबी नमूद करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. सदर बाब ही वेब पोर्टलवर भरणे अत्यंत आवश्यक आहे आणि ज्या शिक्षकांना वरिष्ठ श्रेणी आणि निवड श्रेणीचा लाभ प्राप्त करायचा असेल त्यांना प्रशिक्षणाच्या संदर्भामध्ये माहिती पोर्टलवर नोंद करायची आहे आणि ते पोर्टल आहे ww-maa-ac-in या वेब पोर्टलवर वरिष्ठ व निवड प्रशिक्षण ॲप्स चा वापर करून माहिती भरायची आहे. सदर प्रशिक्षणाची नोंद करताना वरिष्ठ वेतन करिता दिनांक 30/4/2025 रोजी 12 वर्षे सेवा पूर्ण झाली असणार अशा शिक्षकांनी नोंद करावी. त्याचबरोबर निवड श्रेणीचा लाभ घेण्यासाठी 30/4/2025 रोजी ज्या शिक्षकांना 24 वर्ष अर्हता सेवा पूर्ण झाली आहे आवश्यक आहे त्यांनी नाव नोंदावे. सदर प्रशिक्षणाची नाव नोंदणी 25/4/2025 पर्यंत मुदत असणार असल्याचे सूचित करण्यात आले आहे. सदर प्रशिक्षण हे ऑफलाईन पद्धतीने जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था प्रत्येक जिल्ह्याच्या डाएट मार्फत आयोजित केले जाणार असून यामध्ये गटनिहाय शिक्षण प्रशिक्षणाचे वर्गाचे आयोजन करण्यात येणार आहे. सदर पोर्टलवर बाब भरताना खालील माहिती अचूक भरावी, बिनचूक भरावी. स्वतःचे नाव, जन्म दिनांक, लिंग, पदनाम, UDISE number, जिल्हा, तालुका, शाळेचा प्रकार, नियुक्ती दिनांक, शाळेचे नाव, मुख्याध्यापक व त्यांचा मोबाईल क्रमांक, अर्हता, तुमचा स्वतःचा संपर्क क्रमांक, स्वतःचा तुमचा ईमेल ID आणि ईमेल ID भरताना अचूक भरावा. तसेच यामध्ये नमूद करण्यात आले आहे आणि जे शालेय शिक्षण विभागाकडून 11/4/2025 रोजी जे पत्र निर्गमित झाले, हे पत्र मी येथे पेस्ट करून स्क्रॉल करतो आहे. तुम्ही आरामाने हाय पाहत राहा, व्हिडिओ स्टॉप करून थोडं थोडं वाचत राहा. यामध्ये संपूर्ण माहिती देण्यात आली आहे आणि या माहितीचे स्पष्टीकरण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून केले असल्यामुळे अत्यंत महत्त्वाच्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण केले आहे आणि ही बाब वरिष्ठ आणि निवड श्रेणी प्राप्त करण्यासाठी आणि आपला वेतन वाढवण्यासाठी शिक्षकांना आवश्यक असल्यामुळे हा व्हिडिओ आपण व्हायरल केला आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.